या जगात भरपूर अशी दानं आहेत. त्या दानापैकी काही दानं तोकडी आहेत. द्रव्याचं दान दिलं तर संपू शकतं, त्याला एक लिमिट आहे. वस्तूचं दान दिलं तर त्याला एक लिमिट आहे आणि त्याच्यानंतर त्या वस्तूची गॅरंटी नाही आहे, त्याची काही व्हॅलिडिटी नाही आहे. त्याच्याही नंतर दुसऱ्या एखाद्या गोष्टीचं दान दिलं, वस्त्राचं दिलं तर ते वस्त्राला जीर्णता आहे, फाटणं आहे. म्हणून ग्रंथांनी सर्वश्रेष्ठ असं अन्नदान सांगितलेलं आहे. अन्नदानाच्या मधली एक विशेषता अशी आहे की याच्यामध्ये घेणारा थकत असतो, देणारा थकत नाही. लक्षात आलं का? पंगत बसलेली असेल, वाढायला माणूस आला, भाजी देऊ का? नको. भाकरी देऊ का? नको. लोणचं देऊ का? नको. कढी देऊ का? भात देऊ का? वरण देऊ का? जिलेबी देऊ का? गोड किती असेल, गुलाबजाम देऊ का? नको म्हणणारे एकच दान, ते अन्नदान. पण याच्याही पलीकडं ज्याची शाश्वती चिरकाळ आहे आणि जे घेतल्याने वाढतं आणि दिल्याने वाढतं, ते सर्वात श्रेष्ठ असं ज्ञानदान, ते विद्यादान आहे. आणि आज ज्ञानदान तुम्ही आम्ही सर्वजण श्रवण करत आहात. बंधूंनो, जगाच्या पाठीवरती ह्या सगळ्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या विकत मिळतील, पण ज्ञान कधीही विकत मिळणार नाही. कारण ज्ञानाच्या पाठीमागं श्रद्धा लागत असते, ज्ञान घेण्यासाठी पात्रता लागत असते. ज्ञान घेण्यासाठी जसं दान घेण्यासाठी देशे कालेच पात्रेचं गीतेने ही परिभाषा सांगितली आहे, पण त्याही पलीकडं ज्ञानासाठी सुद्धा ही परिभाषा महत्वाची आहे. ज्ञान सुद्धा देश बघूनच दिलं गेलं पाहिजे, ज्ञान सुद्धा पात्र बघूनच दिलं गेलं पाहिजे, ज्ञान सुद्धा व्यक्ती बघून आणि काळ बघून दिलं गेलं पाहिजे. पात्र बघून न दिलेलं ज्ञान कधी कधी वायाला जात असतं. लहान पोराच्या हातामध्ये पैसे द्या, 2000ची नोट बंद झाली, 500ची नोट द्या, 500चा एखादा बंडल द्या लहान पोराला, म्हणा बाबा याचा चांगला उपयोग कर, विनियोग कर, करेल का? पात्र चुकीचं आहे, वस्तू चांगली आहे, पात्र चुकलेलं आहे. काळ बघायला पाहिजे. एखाद्या वेळेस दान करत असताना बऱ्याच वेळा माणसं उन्हाळ्यामध्ये चहा वाटतात, चुकीचं दान आहे, हा काळ चुकलेला आहे. इथं दान बरोबर जरी असेल, वस्तू बरोबर असेल, पण काळ चुकला. उन्हाळ्यामध्ये काय वाटायला पाहिजे? थंड पदार्थ वाटायला पाहिजे, आईस्क्रीम वाटायला पाहिजे, दुसरा एखादा. अन्नदानामधली विशेषता मी तुम्हाला सांगत होतो. तुमचं लवकरात लवकर दर्शन झालं. आताच 15 दिवसापूर्वी 11 तारखेला आपण भेटलो होतो, 15-20 दिवसापूर्वी बरीचशी मंडळी भेटली होती. गीतेचं महत्व सांगत असताना गीतेचा एक एक श्लोक, एक एक शब्द, एक एक वाक्य हे इतकं पूरक आहे. फक्त त्याच्या ऐकण्याची आपली पात्रता वाढली, आपण त्याला व्यवस्थित ऐकण्यासाठी जर पवित्र झालो तर ते तुमच्या इतकं हृदयामध्ये घुसेल ना की त्याच्याशिवाय जगाच्या पाठीवरचं कुठलंच ज्ञान तुम्हाला ऐकायची गरज वाटणार नाही. फक्त त्याला आपल्याला अर्जुन व्हावं लागेल. आपला रोम रोम जागा झाला पाहिजे. आपल्या रोम रोमामधून, केसा केसामधून, जागे जागेमधून, सगळ्या नवद्वारांमधून आपल्याला कान फुटले पाहिजे. तेव्हा ते शास्त्र आपल्याला समजणार आहे, तेव्हा ते आपल्या कुठेतरी हृदयामध्ये येईल. पण बऱ्याच वेळा होतं काय, धड इथं असतं आणि धडाचा जो राजा आहे मन, तो मन तिकडे काहीतरी गुंफत असतो. भलेही मन सुद्धा इथं आलेलं असेल पण त्या मनाच्या माळा दुसरीकडे चालत असतात. मला फिरे काटकी, कष्टाची माळा हातामध्ये फिरत असते. मनवा फिरे चहुमाई, मन इकडे तिकडे फिरत असताना तो सिमरन नाही. कबीर म्हणतात, विषय थोडासा इकडे तिकडे जाईल, मला तुम्हाला आज तारेमध्ये एका रस्त्याने एक विषय समजून सांगायचा, तो विषय नीट लक्षात घ्यायचा आहे. एक आपली ऐकण्याची पात्रता वाढवा. मी मागच्या वेळेस बोललो होतो की ऐकण्याची जोपर्यंत आपली पात्रता वाढत नाही तोपर्यंत आपल्याला कुठलंही भाषण, कुठलंही व्याख्यान थोडंसं जरा जड वाटणार आहे, ते ओझं वाटेल. एक माणूस बसमधून चालला होता, त्याने डोक्यावरती ओझं घेतलं आणि ओझं घेतल्यानंतर बसमध्ये बसलेलं आहे. लोक म्हटले, येडायस रे, बस कशासाठी, वरती शेल्फ कशासाठी, त्या शेल्फमध्ये सामान ठेव, बॅग ठेव आणि मस्तपैकी बस ना, निवांत बस. तो म्हणतो, तुम्ही सामान कुठे ठेवलेले? तो म्हणतो, आम्ही काही शेल्फमध्ये ठेवलेले, काहींनी आपल्या जवळ ठेवलेले, काहींनी पाठीवरती ठेवलेले. तो म्हणतो, हेच तर तुम्हाला कळालेलं नाहीये, मला कळालेलं आहे म्हणून मी ते सामानावरती बसलेलो आहे. तुम्हाला जर कळालं असतं तर तुम्ही सगळे बसलेले असते. सगळ्या समोर जे एवढे ज्ञानी नव्हते ते म्हटले, असं कसं काय? ते म्हटले, अरे सामानाच्या वरतीच बसायचं असतं, सामान घेऊन कधीच बसायचं नसतं. लक्षात आलं का? प्रपंच कधीच सोबत घेऊन चालायचं नसतं. त्या प्रपंचाच्या वरती उपभोगिता वाणी, उपभोगिता युक्ती, बुद्धी ठेवून आपल्याला चालता आलं पाहिजे. उपभोगाची साधना आहे ना दादा ती. एक दोन माणसं या जगामध्ये, फक्त दोनच माणसं आहे, एक लक्ष्मीपती आणि एक लक्ष्मीचा दास आहे. तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये आहात हे लक्षात घ्या. सकाळची भाकर जेवढी जाते तेवढीच संध्याकाळची जात असते. याच्या व्यतिरिक्त माणसाला काही लागत नाही. तो चौकामध्ये बसलेला भिकारी बघा, तीन दगडाची चूल आहे आणि त्या चुलीवरती तवा ठेवलेला आहे, त्याच तव्यावरती भाजी तयार होते, त्याच तव्यावरती भाकर तयार होते, त्याच तव्यावरती सकाळची भाजी गरम केल्या जाते. तरी सुखाने रात्रीचा घोरतो ना 1:30-2 वाजता, तरी घोरतोय. आमचं लविश लाईफ सगळी व्यवस्थित आहे, सगळीकडून आम्हाला एसी लावलेलं असतील, त्याचं टेम्परेचर सेट केलेलं असेल, खाली डनलप 12-13 इंचाची गादी आहे, वरून काय घेतात ते कम्फर्टर आहेत, काय काय व्यवस्थित वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत, सगळं आहे. पण झोप नावाची वस्तू आपल्या जीवनामधून हरवून गेली. ही कशापायी माहिती का? संसाराचं बोझं तुम्ही तुमच्या मांडीवरती घेतलेलं आहे, त्या संसारावरती तुम्ही बसण्याचा कधी प्रयत्न केला नाही, त्या संसाराला घेऊन तुम्ही जगण्याचा प्रयत्न करताय. मग तुम्ही लक्ष्मीचे दास आहात. आणि जो व्यक्ती दास झाला त्याला ती लक्ष्मी कधीच सुख लागू देत नाही, कधीच सुख लागू देत नाही.
दानाची परिभाषा मला तुम्हाला समजायची आहे. ते ज्ञानदान, विद्यादान, अन्नदान हे दोन्ही व्यक्ती बघून दिलं जातं आणि ते बघितलं पाहिजे. जो गुरु असतो तो जसा एखाद्या वर्गामध्ये विद्यार्थ्यांना 100 विद्यार्थ्यांना शिक्षक ज्ञान देतो, 100 विद्यार्थ्यांना सारखंच देतो, पण घेणाऱ्याची बुद्धी वेगवेगळ्या प्रकारची असते. पण 90 पास होतात, 10 नापास होतात. 90 पैकी 90 मधले 10, 20, 35% वरती पास होणार आहे, 10, 20, 50% वरती, 10, 20, 90 पर्यंत जाणार आहेत. सगळेच काही तिथपर्यंत जात नाही. घेण्याची आपली बुद्धी कशी आहे. म्हणून दान देत असताना हे दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. देशे कालेच पात्रेचे, देश बघून ते दान देता आलं पाहिजे, पात्र बघून ते दान देता आलं पाहिजे आणि काळ बघून ते दान देता आलं पाहिजे. थंडीचा दिवस आहे, कडकडतोय आणि बाबा मस्तपैकी आता व्हॅनिला आईस्क्रीम आहे, बटरस्कॉच आईस्क्रीम आहे तुमच्यासाठी आणलेली आहे. बाबा शुगरची गोळी सोबत घेतायत आणि हे घ्या बिस्किट, हे घ्या जिलेबी, हे घ्या लाडू. दान चुकताय. वृद्धे तरुणी विषम, अजीर्णे भोजनम विषम. म्हाताऱ्या माणसाला तरुणी दान देण्यामध्ये काही अर्थ आहे का? अजीर्ण झालेले गोळी खाली ऍसिडिटी, त्याला म्हणतं जेव्हा आज तुम्ही माझ्या हातचं जेवलंच पाहिजे. तसं मूर्खाला सुद्धा ज्ञान विष आहे, त्याच्यासाठी ग्रंथ विष आहे, त्याच्यासाठी उपदेश विष आहे. आणि मग एक वाक्य तुमच्या लक्षात घेण्यासारखे ते लक्षात ठेवा की जोपर्यंत उपदेशी व्यक्तीला उपदेश घेण्याचा उद्देश लक्षात नाही आला तोपर्यंत तो उपदेशी नाही, तोपर्यंत तो व्यक्ती उपदेशी म्हटल्या जाणार नाही. खळे कुंकिले सोनारे इकडून तिकडे गेले, काय होणार आहे? काहीच होणार नाही. त्यातून साध्य काहीच होणार नाही. भरपूर तुम्ही पुस्तक वाचत असाल, चरित्र पाठ असेल, तुमच्या लीळाचरित्र लीळापाठ असतील, बरेचसे तुमचे आतले वृद्धाचार पाठ असतील, स्मृतिस्थळांकडे तुम्ही वळलेले असाल, तुम्हाला टीका गोठता येत असतील, हे पुढचे प्रकरण आहेत. परंतु या जागेवरती ह्या जागेचं महत्व सांगत असताना ह्या जागेनं भरपूर अशी स्थळं पाहिलेली आहे, ती स्थळं तुमच्यापर्यंतही आलेली आहे. पण जाण्याची जागा तुम्हाला दाखवणारा ग्रंथ, दाखवणारं पुस्तक म्हणजे ते स्थळ. मग ते विचाराचं असेल, आचाराचं असेल, स्मृतींचं असेल, कुठल्या प्रसाद सेवेचं असेल, हे स्थळ या जागेमध्ये बऱ्याच वेळा आलेलं आहे, बऱ्याच वेळा झालेलं आहे. पण बंधूंनो, या सगळ्या ज्ञानाला भोगण्यासाठी एक पात्रता महत्वाची आहे, ती म्हणजे तुमची मन पात्रता, मानस पात्रता, हृदय पात्रता. ती जर शून्य असेल, लाऊडस्पीकर सुद्धा ज्ञान बोलतोय, तुमचा मोबाईल सुद्धा, युट्यूब सुद्धा मस्त पैकी कथा सांगतोय, प्रवचन सांगतोय, तुमचे रेकॉर्डिंग सुद्धा मस्तपैकी ज्ञान सांगत असतात. पण हृदयाची पात्रता जोपर्यंत वाढलेली नाहीये तोपर्यंत मग इथं ते शब्द जो आहे पात्र, तुम्ही पात्र असाल तर ते ज्ञान घ्या आणि ते पात्र होण्यासाठी तुम्हाला तुमच्या गुरुजवळ जावं लागेल.
गुरुजवळ जाऊन तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. झुका हो, वाकतच नाहीये, इतक्या कमरांमध्ये गॅप पडायला लागले ते न वाकल्यामुळं. आणि मग डॉक्टरांचे घरं भरवायची. एक खूप सुंदर डॉक्टर त्या दिवशी बोलले की तुम्ही जर पथ्य पाळत नसाल, बाहेरचं खात असाल, हॉटेलांमध्ये जात असाल, तर काहीही करत नाही, तुम्ही तुमच्या शरीरावरती अत्याचार करा, हे तुमचं मालकीचं आहे, परंतु तुम्ही आमच्या गाड्यांची बिलं भरत आहात, आमच्या बंगल्यांची लोन भरत आहात. तुम्ही चुकीचं वागले का तुमच्यावरती भरपूर असे प्राणी जगणार आहेत. आपला एक रस्ता जर चुकला ना दादा, बंधूंनो, नीट लक्षात घेण्यासारखं ही ज्ञानभूमी आहे. या ज्ञानभूमीवरती एक वाक्य सुद्धा वाया जाण्यासारखं नाहीये, फक्त आपली पात्रता महत्वाची आहे. तुम्ही जर कान, डोळे, हे पंचेंद्रिय, ज्ञानेंद्रिय इथं जर घेऊन आलेले असाल, इथला एक शब्द सुद्धा वायाला जाणार नाही, इथला एक शब्द सुद्धा वायाला जाणार नाही. तुम्ही चुकले का सर्वजण चुकल्यासारखे आहे. म्हणून यद्यदाचरति श्रेष्ठ ततत देव तरजन. गीता सांगते की मोठी माणसं ज्या रस्त्याला जातील त्या रस्त्याला लहान माणसं जात असतात. मोठ्या माणसांनी कुठं जायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. आज जगाच्या पाठीवरती 2-3 वर्षाचं पोरगं हातामध्ये तंबाखू घेतंय, मळतंय, चुना लावतंय, असं दिसतं का हो चित्र? हे चित्र तुम्हाला कुणाला दिसणार नाही. एखादा लहान लेकरू शिव्या देते हे चित्रही तुम्हाला दिसणार नाही. एखादा लहान लेकरू दारू पिते हे चित्रही तुम्हाला दिसणार नाही. पण जी मोठी माणसं आहेत या व्यसनांना करताना आपल्याला दिसतात. मग जगाच्या पाठीवरती कोणाला सुधरवलं पाहिजे हो? सांगा ना. साहजिक आहे ना, आपण सुधारलं पाहिजे. यद्यदाचरति श्रेष्ठ ततत देवो तरोजना. मोठी माणसं सुधारली का आपल्या आपण लहान लहान महाजनो ये नगतसा पंथा. मोठी माणसं ज्या रस्त्याला जातील त्या रस्त्यालाच आपल्याला जायचं. ते रस्ते खूप महत्वाचे. ते रस्ते तुम्हाला सापडतायत, दिसतायत, पण त्या रस्त्यावरती चालण्याची कोणी डेअरिंग करत नाही, साहस करत नाही. त्या रस्त्यावरती निघायला वेळ नाहीये. आणि आज सगळी माणसं सकाळ संध्याकाळ देवपूजा करतात, ती फक्त आपल्या प्रपंचासाठी करतात. विरळे असतील देवाला देवाला स्मरणारी, प्राप्त करणारी विरळी माणसं असतील, क्वचित असतील, पण त्यांनाही सुद्धा एकदा परीक्षा म्हणून त्यांनाही म्हणून बघा की निघता का घराच्या बाहेर. त्यावेळेस मग त्यांना सगळे अकाउंट, सगळ्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस आठवतील आणि तेव्हाही ते विचार करून म्हणतील आणखी 1 वर्ष थांबावं लागेल, आणखी 2 वर्ष थांबावं लागेल, आणखी बरंचसं काही करण्यासारखे. बराच बराच विचार येतो माणसाच्या मनामध्ये. पात्रता वाढलेली नाही, बस आपली ही पात्रता आपली. आणि बघा, सगळ्यात महत्वाचं एक वाक्य, सगळ्यात महत्वाचं एक वाक्य, हे धड जे भेटलेले आहे तुम्हाला, ईश्वराचा औदार्य हा या शब्दावरती मला प्रकाश टाकायचा, पण हे धड जे भेटलेलं आहे ते परमात्म्याने वाया घालण्यासाठी नाही दिलेलं. ईश्वराने तुम्हाला या आत्म्यावरती न्याय करण्यासाठी इथं पाठवलेले दादा.
ज्या ज्या व्यक्तीकडून ह्या आत्म्यावरती, ह्या मनपटलावरती, मानसपटलावरती अन्याय झाला, मांसाहार करणाऱ्या इतकाच तो माणूस सुद्धा पापी आहे, तो माणूस सुद्धा हिंसक आहे, तो तितकाच दोषी आहे, तो तितकाच दोषी. एखादा जनावर मारणारा दोषी इतका नसेल, पण मनाला मारणारा, मनावरती अत्याचार करणारा तोही तितकाच दोषी आहे. म्हणून आपल्या मनाला आपल्याला समृद्ध करायचं आहे. ही जागा खूप पवित्र झालेली हो. इथं आल्यानंतर शास्त्र सुचतं, इथं आल्यानंतर शास्त्र ऐकायची बुद्धी जागृत होते, इथं आल्यानंतर धर्म करावा वाटतं. आणि हा परिवार खूप समर्पित आहे. सूर्यग्रहणाच्या वेळी सगळे, महाभारताच्या नंतरची कथा आहे, सगळे गोळा झाले होते. गोकुळ गोळा झालेले, वृंदावन गोळा झालेले, मथुरेतली काही माणसं आहे आणि उर्वरित युद्धामधली काही माणसं गोळा झालेली. ही माणसं तिथं उपस्थित आहे, सगळ्या गोपिका उपस्थित आहे, वृद्ध झालेल्या गोपिका उपस्थित आहे, काठ्या काठ्या हातामध्ये घेऊन उपस्थित झालेले आहे. आणि उपस्थित सर्व माणसं बघितली आणि त्या सगळ्यांच्या मध्यभागी कृष्ण आहे. सगळे कृष्णाची विचारपूस करतायत, सगळे कृष्णाकडे बघतायत. आणि एक वृद्ध गोपी काठी घेऊन पुढे आली, तुरतुर पुढे आली आणि पुढे आल्यानंतर कृष्णाला प्रणाम केला आणि म्हटले, कृष्णा खूप मोठा झाला रे, आमच्यापासून गेल्यापासून तू आम्हाला कधी दिसला नाही, आता खूप मोठा दिसतोय. पण एक विनंती आहे, एक अर्ज आहे, एक तुझ्या चरणाजवळची आस आहे. माय काय म्हणते बोल ना. गोपी म्हणते, कृष्णा अरे आलास, इतक्या दिवसांनी आलाय, चल ना एकदा रास क्रीडा करू, गोप क्रीडा करू, एकदा आपण काहीतरी पूर्वीच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी एकदा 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 आपल्याला सगळ्यांना एकदा उभं राहावं लागेल. तू मध्यभागी उभा राहा, आम्ही सगळं रिंगण धरू, आम्हाला भले आता नाचता येणार नाही, आता आम्हाला डुलता येणार नाही, तुझ्या बासरीप्रमाणे आम्ही डुलू शकत नाही, पण रिंगण धरतो, गोल तुझ्यासारखं फिरायचा प्रयत्न करतो, पायाची दिखतान दिखताना आम्ही चालवायचा प्रयत्न करतो, वाजवायचा प्रयत्न करतो, तू एकदा नाच, मध्यभागी उभा राहा. कृष्ण तिथं साफ नकार देतो. सगळ्यांना वाटलं ही आपली अग्रगण्य आहे, ही आपली गोपिका सगळ्यात महत्वाची मोठी आहे आणि ही अग्रज असल्या कारणानं कृष्ण हिची गोष्ट मानेल. कृष्ण तिथं साफ नकार देतो आणि कृष्ण म्हणतो की आई, इथं ती गोष्ट जमणार नाही. अरे काय काय हरकत आहे रे, तूही आहे, गोपिकाही आहेत, गोपांगण आहेत, सगळी माणसं जिथल्या तिथं आहेत, तुझ्यावरती प्रेम करणारं अख्खं गोकुळ इथं लोटलंय, तरी काय हरकत आहे. कृष्ण तिथं बोलता झाला की आई, या भूमीमध्ये मला अजूनही शंखाचे आवाज, रथांच्या चाकांचे आवाज, घोड्यांच्या अश्वांच्या टापांचे आवाज, लोकांच्या किंकाळ्यांचे आवाज, तलवारींचे आवाज आतापर्यंत माझ्या कानामध्ये घुमत आहेत. इथं आपल्याला नाचता येणार नाही, इथं आपल्याला रास रचता येणार नाही. रास जर रचायची असेल तर खऱ्या अर्थाने यमुनेच्या तीरावरतीच किलकल कल कलवंतिनी जमुना, ती यमुना तिथं वाहती पाहिजे, तिथं वृक्ष लता वेली डुलत्या पाहिजे, तिथं मोर बागडताना दिसले पाहिजे, पपिया पिहू पिहू बोलताना दिसला पाहिजे, साळुंखीचे मंजूळ स्वर पाहिजे, तिथं रास क्रीडा केल्या जाऊ शकते.
जागेचं खूप महत्व आहे. कृष्णाने तिथं सगळ्या गोपिकांना समजून सांगितलं. मला वाटतं ही जागा सुद्धा अशाच पुण्य पावन महात्म्यांच्या शब्दरवामध्येच पवित्र झालेली जागा आहे. या जागेवरती मंगल कार्य प्रवृत्तांचे लागत असतील, पण निवृत्तांचा या ठिकाणी जर समारोह होतोय तर या जागेला दोन्ही काठ लागलेले आहेत. एक निवृत्तीचा मार्ग आहे, एक प्रवृत्तीचा मार्ग आहे. तुम्हाला कुठल्या मार्गामध्ये यायचं? बरीचशी माणसं लग्नासाठी इथे येत असतील. लग्नामध्ये इथं जागा पुरत नाही, रस्त्यापर्यंत गाड्या असतात, पण प्रवचनाला त्याच गाड्या इथपर्यंत पोहोचल्यात आणि माणसं सगळी बोटावरती मोजण्यासारखी आहे. याच्यावरूनच दिसून येत होतं की आपण प्रवृत्त आहोत की निवृत्त आहोत. या शब्दाचे अर्थ तुम्हाला सांगायची गरज नाहीये, तर कळत नाही. सांगू, प्रवृत्त कोण आणि निवृत्त कोण? प्रवृत्त तोच आहे की जो घरी थांबतो, पण निवृत्त तोच आहे की जो घरून संदेश पाठवतो. तो संदेश असा आहे की जे चुलीची खीर खादली ती चुलीची राख खाल. हे प्रवृत्त आणि निवृत्त चरित्रामध्ये वाचले तर तुम्हाला सापडते. हे प्रवृत्त आणि निवृत्त तुम्ही आतापर्यंत चरित्रामध्ये वाचले असतील, ऐकले असतील. ते प्रवृत्त निवृत्त आपल्या हृदयामध्ये पण उतरणं गरजेचं आहे आणि ह्या भूमीवरून नक्कीच तुम्हाला तो संदेश सापडणार आहे.